ज्या व्यक्तीचं बोलणं वागणं आपल्याला खूप आवडायचं तो व्यक्ती अचानक अबोल झाला आहे. तो आता आधीसारखा हसत नाही. त्याला एकटं राहायला आवडतं. लोकांमध्ये तो फार मिसळत नाही. काय कारण असेल याचे? कधीतरी त्याच्याशी एक मनमोकळा संवाद साधून बघितलाय का आपण? व्यक्ती बदलतात याविषयी प्रत्येकजण बोलतं, पण तो व्यक्ती का बदलला याविषयी फारसं कोणी बोलताना दिसत नाही. बोलून बघा ना एकदा त्याच्याशी, तो सांगेल आयुष्यात तो कसा आणि का बदलत गेला. आयुष्यात त्याला आलेले कटू अनुभव तो सांगेल. त्याची कशी फसगत झाली, तो कसा मूर्ख बनला हे सांगेल. त्याच्या आशा अपेक्षा कशा लोकांनी पायदळणी तुडवल्या तो तेही सांगेल. त्यासाठी आपल्याला त्याला वेळ द्यावा लागेल, बोलून बघावं लागेल आणि मग ठरवावं लागेल व्यक्ती का बदलला आणि कसा बदलत गेला. जमेल ना?